आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
क क.
कणीदार.
हा? ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
कृष्णा खोरे विकास महामंडळ पुणे अंतर्गत कोल्हापूर पाटबंधारे मंडळ कोल्हापूर मार्फत आणि जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या संकल्पनेतून जलव्यवस्थापन कृती पंधरवडा 2025चा मंगळवार दिनांक 15 एप्रिल 2025 रोजी सकाळी 11 वाजता शाहूजी सभागृह, शासकीय विश्रामगृह, कोल्हापूर येथे सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्री तथा पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या हस्ते शुभारंभ होणार आहे, अशी माहिती कार्यकारी अभियंता स्मिता माने यांनी पत्रकारांशी बोलताना दिली. या कार्यक्रमास जिल्ह्यातील सर्व लोकप्रतिनिधी, अधिकारी उपस्थित राहणार असल्याचेही त्यांनी सांगितले. जलसंपदा विभागामार्फत 15 ते 30 एप्रिल 2025 कालावधीत जलव्यवस्थापन कृती पंधरवडा साजरा केला जाणार आहे. या पंधरवड्याच्या माध्यमातून जलसाक्षरतेसाठी विविध उपक्रम राबवून जलव्यवस्थापनावर अधिक भर दिला जाणार आहे. तसेच विविध कार्यक्रमाच्या माध्यमातून जनजागृतीचे उपक्रम राबवण्यात येणार आहेत. सिंचन व्यवस्था, कालवे दुरुस्ती, कालव्यातून होणारी गळती रोखण्यासाठी जलव्यवस्थापन कृती पंधरवडामध्ये कालव्याची स्वच्छता करण्यात येणार आहे. यासाठी स्थानिक प्रशासन आणि नागरिकांचा सहभाग घेण्यात येणार आहे. जलव्यवस्थापन कृती पंधरवडामध्ये जलसंपदा विभागातील अधिकारी कर्मचाऱ्यांना प्रशिक्षण, शेतकरी पाणी वापर संस्था संवाद, थकीत पाणीपट्टी वसुली, जलव्यवस्थापनासाठी विद्यार्थ्यांचा सहभाग, अनधिकृतपणे पाणी वापर रोखणे, सांडपाण्याचा पुनर्वापर या गोष्टी प्राधान्याने करण्यात येणार असल्याचे कार्यकारी अभियंता स्मिता माने यांनी सांगितले. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.